कठीण परिस्थितीच्या नेहमी ऋणात रहा, त्या दिवसामुळेच तुम्ही स्वतःला घडवू शकलात. आनंद आपसून मिळत नाही, तो आपल्या कार्यातून मिळत जातो. आपली जीभ ही धारदार शस्त्राप्रमाणे असते. समोरच्याला ती रक्ताचा एक थेंबही न सांडता मारतो. स्वतःला ओळखा, स्वतःकडून तुम्हाला काय हवे ते जाणा. यशाच्या नजीक जाण्याचा तोच मार्ग आहे. बाळशाला घरातले आणि इतर वेळेस बाहेरचे नाव ठेवतात. माणसांचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं. कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशांची गुंतवणूक करावी लागते, तर माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. पदक हे ध्येय नव्हे, सर्वोत्तमाला पराजित करणे हेच ध्येय हवे. पुस्तकांची खासियत हीच आहे की ते तुम्हाला बसल्या जागी साऱ्या जगाची सफर घडवतात. अडथळे उभे राहणारच, शंका उठणारच, चुका होणारच, पण कठोर परिश्रमाने यशाचे शिखर निश्चित गाठता येईल. जीवनात काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणे आणि धैर्य अंगी बाणवणे यांची गरज असते. असे केल्यास यश नक्कीच चालत येते. मावळलेल्या दिवसातील कर्तृत्व तुम्हाला महान वाटत असेल तर समजा की उगवलेल्या दिवसात तुम्ही नगण्य कामं केलेत. सुरक्षित किनारा दीर्घकाळ दृष्टीआड केल्याशिवाय कुणालाच नव्या भूभागाचा शोध घेता येत नाही. जीवनमूल्ये ही बोटांच्या ठशांसारखी असतात, ती कुणाचीच समान नसतात, पण तुम्ही जे काही करता त्यावर ती उमटली जातात. नकाराचे स्वातंत्र्य जेथे नाही तेथे निवडीचे स्वातंत्र्य असूच शकत नाही. तुमचं जेवण तुम्ही औषध समजून घ्या, नाहीतर औषधच तुम्हाला जेवण म्हणून घ्यावं लागेल. माझं दुःख पाहून कुणाला हसू यावं, पण माझं हसू कुणाच्या दुःखाचं कारण होऊ नये. पगार झाला की बघू या वाक्यात कितीतरी स्वप्न ताटकळत उभी असतात. प्रत्येक नव्या पिढीसाठी इतिहास नव्याने लिहायला हवा, कारण भूतकाळ स्थिर असला तरी वर्तमान प्रवाही असते. प्रत्येक पिढी भूतकाळाविषयी नवे प्रश्न उपस्थित करते. आत्मविश्वास नसलेल्यांना नेहमीच पराभूत होण्याचे नवनवे मार्ग गवसतात. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पण असा निरर्थक संदेश देण्याआधी तुम्ही पुरेसा पैसा कमावला आहे याची खात्री करून घ्या. ज्ञानापेक्षा कल्पना अधिक महत्त्वाची असते.